पहा. मी खिडकी उघडू का? May I open the window? May I open the window? ते पडणार आहे. It's going to fall. It's going to fall. गाय दूध देते. A cow gives milk. A cow gives milk. इथं एस लागलेलं आहे बघा. हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे आणि गाय एकवचनी कर्ता आहे म्हणून मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागलेला आहे. मला माझे पुस्तक परत दे. Give me back my book. Give me back my book. मी आज 7 वाजता उठलो. I got up at 7 today. चहात थोडे आले घाल. Put some ginger in the tea. Put some ginger in the tea. बादली भरलेली होती. The bucket was full. होतीला वाज आलेला आहे. The bucket was full. बागेत खूप फुले आहेत. There are many flowers in the garden. There are many flowers in the garden. पहा, तो गाढ झोपला होता. तो नंबर 1, गाढ झोपला नंबर 2, होता नंबर 3. इंग्रजी वाक्य तयार करत असताना क्रम कसा बदलतो? एक नंबरचा क्रम तो एक नंबरला ठेवायचा. एक नंबर झाल्यानंतर दोन नंबर घ्यायचा नाही, डायरेक्ट या वाक्यातील शेवटचा शब्द घ्यायचा नंबर 3चा आणि राहिला नंबर 2. कर्ता, क्रियापद, कर्म याप्रमाणे. एक नंबरला काय आहे? तो, तोला ही. तीन नंबरला होताला वाज. हे भूतकाळातील वाक्य आहे म्हणून वाज आलेला आहे. WAS was म्हणजे होता, होती. He was गाढ झोपला. गाढला fast, FAST fast, asleep, SLEEP, sleep म्हणजे झोपणे. फास्ट अस्लीप म्हणजे गाढ झोपला. He was fast asleep. He was fast asleep. ते बरोबर नाही. ते नंबर 1, बरोबर नंबर 2, नाही नंबर 3. 1, 3 आणि 2. एक नंबरला काय आहे? ते. तेला that, THAT that.
नाहीला is not घ्यायचं आहे, कारण आपण चालू काळामध्ये बोलत आहोत. That is not. Number 3चं झालं, राहिला नंबर 2 घ्यायचा आता. 2ला बरोबरला that is not right, RIGHT, right. That is not fair पण चालतंय. That is not right, that is not right. पृथ्वी सूर्याभोवती फिरते. पृथ्वी नंबर 1, सूर्याभोवती नंबर 2, फिरते नंबर 3. 1, 3 आणि 2. 1 नंबरला पृथ्वी, पृथ्वीला the earth, THE the, EARTH, earth म्हणजे पृथ्वी. पृथ्वीच्या अर्थच्या अगोदर द वापरायचं, अ एन वापरायचं नाही. जगामध्ये एखादी एकच वस्तू असेल, सूर्य एक आहे, चंद्र एक आहे, रामायण एक आहे, महाभारत एक आहे, असे ग्रंथ आहे ते. मग या जगामध्ये एकच वस्तू जर असेल त्यावेळी द वापरतात. The Pacific, the Australia, the India, the earth, पृथ्वीला the earth, फिरतेला नंबर 3ला फिरते, फिरतेला moves, MOVES, moves म्हणजे फिरणे, मूव म्हणजे फिरणे, मूज. The earth moves सूर्याभोवती. सूर्याला भोवती हे जोडून आलेले शब्द आहे आणि अगोदर जोडून आलेले शब्द घ्यायचं. भोवतीला राऊंड म्हणायचं, ROUND, round म्हणजे भोवती. Round the sun, SUN, sun म्हणजे सूर्य, अर्थ म्हणजे पृथ्वी, सन म्हणजे सूर्य. The earth moves round the sun. मला नेमके उत्तर माहीत नाही. मला नंबर 1, नेमके उत्तर नंबर 2, माहीत नाही नंबर 3. 1, 3 आणि 2 या क्रमाने आपल्याला या वाक्यातले शब्द घ्यायचे आहेत. 1 नंबरला मला, मलाला आय, माहीत नाहीला काय म्हणतो? Don't know. मला माहीत नाही, I don't know. माहीत नाहीला don't know, DON apostrophe T KNOW, KNOW, know म्हणजे माहीत असणे. KNOW, know. Don't know म्हणजे माहीत नाही. I don't know हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे, म्हणून डू आलेलं आहे. I don't know नेमके उत्तर, द नेमकेला काय म्हणतात? Exact, EXACT, exact. उत्तरला answer, ANSWER, the exact answer. I don't know the exact answer.
मला कुत्र्याची भीती वाटते. तिला कुत्र्याची भीती वाटते. मला नंबर 1, कुत्र्याची नंबर 2, भीती वाटते नंबर 3. तिला नंबर 1, कुत्र्याची नंबर 2, भीती वाटते नंबर 3. 1, 3 आणि 2 हे क्रम तुम्ही पाठ करून ठेवा. 1, 3, 2. मलाला आय, भीती वाटतेला फिअर, FEAR, fear म्हणजे भीती वाटणे. I fear. मलाला I, भीती वाटतेला फिअर, कुत्र्याचीला dogs. I fear dogs. DOG dog म्हणजे कुत्रा. डॉग्स. I fear dogs. तिला कुत्र्याची भीती वाटते. तिलाला ही, शी, सॉरी, शी नंबर 1 झालं. नंबर 3, भीती वाटतेला फिअर्स, FEARS. बघा इथं हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे म्हणून इथं क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे आणि इथं मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागलेला आहे. ही, शी, इट या एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. आय या कर्त्यासाठी लागत नाही आणि अनेकवचनी कर्त्यासाठी देखील एस किंवा ES लागत नाही. साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्ता असेल तर मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. इथं एस प्रत्यय लागलेला आहे. She fears dogs, DOGS, dogs. पहा, नेहमी ताजे अन्न खावे. नेहमी नंबर 1, ताजे अन्न नंबर 2, खावे नंबर 3. 1, 3, 2. 1 नंबरला काय आहे? नेहमीला काय म्हणायचं? Always, ALWAYS, always म्हणजे नेहमी. नंबर 1 झालं. नंबर 3ला खावेला ईट, EAT, ईट म्हणजे खाणे. Always eat. ताजे अन्न, ताजेला फ्रेश, FRESH, fresh म्हणजे ताजे. अन्नला फूड, FOOD, food म्हणजे अन्न. Always eat fresh food. Always number 1, eat number 3, fresh food number 2. पहा क्रम आले का नाही? Always eat fresh food. पहा, नेहमीला ऑलवेज, खावेला ईट, ताजेला फ्रेश, अन्नला food. Always eat fresh food.